गुड मॉर्निंग मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सुंदर अशी सकाळ झालेली, नाश्ता विष्टा करून बसलो आम्ही. अनुष्का पण नाश्ता करून बसली. आंब्याची फोडी कापून सुकशी घातलेली, त्याला हळद मीठ लावून, कारण त्याचं लोणचं करून मुंबईच घेऊन जायचं होतं आम्हाला. आणि हे फणसाचं मिक्सरला वाटून ते आंबोळी बनवतो तसं बनवलेलं, याला काय बोलतात ते मला माहीत नाही. म्हणजे फणसाला मिक्सरमध्ये वाटून सुकं लावलेलं. आमचा पोपट, त्याला रोज सकाळी असा हात लावायला लागतो, लाडानी येतो तो, नाही लावत तोपर्यंत तो वरडत बसतो. अनुष्काने आंबा आणला, मस्त आंबा खाल्ला आम्ही लोकांनी. गोड आंबा होता, एवढूसा आंबा होता तो, विटकी आंबा बोलतात त्याला, लय गोड होता तो, टेस्टी होता मस्त. कोकणात आल्यावर हीच मजा, फणस, आंबं, करवंद. हा कापा फणस मम्मी कापत होती आमची. फणस खायचा होता मला, म्हणून आमच्या सासूबाईंनी फणस घेऊन आलेले कापा. कारण बरका घराच्या पुढ्याचं झाड आहे, पण तो बरका मला आवडत नाही काय, म्हणून मी बरका खातच नाही. म्हणून कापा फणस आणलेला माझ्यासाठी, टेस्टी होता फणस मस्त. सगळे जेवायला बसलेले, दुपार झालेली, जेवून जरा झोपावं. संध्याकाळी जायचं होतं आम्हाला करवंदात, जरा रानात फेरी मारायला असंच. आणि जेवत होतो मस्त, जेवलो, जरा झोपलो आणि झोपून उठलो मग गेलो रानात करवंदासाठी. रस्त्याचं काम चालू होतं, कारण तिकडे जरा भोमातनं काय बोलतात त्याला, धरण बांधले, धरण. ते धरणाचं काम इकडे पण होत होतं भुईबावड्यात, तेच पाणी इकडे सोडणार नंतर. ही भाजी बघा, कुडा आहे, कसली भाजी आहे, कुडा का काय बोलतात त्याला, कुड्याची भाजी, कुड्याची भाजी बोलतात. त्याच्यात जवला टाकून बनवलं ना का मस्त टेस्टी बनते ती भाजी. तुमच्या इथे बनवतात का कमेंटमध्ये सांगा आम्हाला. हे बघा करवंद, सगळी कच्चीच करवंद भेटली, पण आम्हाला पिक्की करवंद कमी होती. मग याची चटणी करण्यासाठी आम्ही घेऊन गेलो घरी तोडून. पिक्की नाही भेटली तर चटणी तरी खाऊ जरा मस्त असं. घरातली मंडळी पुढे गेली की करवंद काढत, मी मागून गेलो, जसं ते करवंद काढतायत.
रानात आलं की असं कोकणामध्ये बरंच काही खायला भेटतं. करवंद काढत काढत आम्ही थेट पोचलो रस्त्यावर, गावाच्या मेन हायवेला. हा बघा हायवे, मेन रस्त्यावर पोचलो. मग आम्ही असं फिरून जरा घराच्या दिशेने निघालो. हे बघा इकडे खाली उतरायचं होतं आम्हाला. इकडे एक एका झाडास करवंदाची आम्हाला भेटली पिकलेली, त्यामुळे ती थोडीच पिकलेली भेटली आम्हाला करवंद. ती पण घेऊन आलो आम्ही, खाल्ली, मस्त गोड होती. अनुष्का बघा करवंद काढते कशी, काटे लागतील तिला सांगतो तरी ती ऐकत नाही. निघालो आम्ही घराच्या दिशेने आता, कारण संध्याकाळ झाली तर अंधार पडत होता, म्हणून बोललो आता घरी जावं, नाही तर मग अंधार झाला असता तर रस्ता विसरला असतो आम्ही, कारण आम्ही जास्त गावी येत नाही, त्यामुळे रस्ते गावाचे आम्हाला माहितीच नाही. आणि हे गोमातनं धरण बनलं आहे, ते आता भुईबावड्यातनं थोडं पाणी सोडणार म्हणून हे काम चालू आहे. रस्त्यात आंब्याचं झाड दिसला, कैऱ्या लागलेल्या तर तोडली आम्ही, दाखवतो तुम्हाला घरी गेल्यावर. हे सगळं पावसाळ्यामध्ये हिरवगार होऊन जातं, भातं लावतात इथे सगळे. त्यानंतर आलो आम्ही घरी, अंधार पडायच्या आत घरी जायचं होतं. घरी पोचलो आम्ही, मस्त असं थंडगार पाणी प्यालो घरी पोचल्यावर. हे बघा, ही कच्ची करवंद आणलेली आम्ही आणि हे कैरी आणलेल्या तोडून. प्राजक्ता बघा कशी करवंद मोजून खाते, पिक्क पिक्क खाते उचलून. नंतर गेलो गावात सूप पियाय. पोरांनी फोन केली ना, आम्हाला पण सूप पाहिजे, नूडल्स पाहिजे, मग घेऊन आलो हे सगळं खाय. त्यानंतर सगळे बसले सूप बीप पिऊन जेवायला, जेवून मग झोपायचं होतं. आणि देवळात कार्यक्रम आहे, दाखवतो तुम्हाला उद्या. तोपर्यंत चला विश्रांती घेऊया, बाय.